आडवं यायचं एक छोटंसं उदाहरण सांगतो. आपले डॉक्टर घुले यांनी भूम ते डहाणू गाडी सुरू केलेली होती. चांगलं काम चालू आहे त्यांचं, काही लोकांना ऑपरेशनसाठी नेतात. चालू गाडी तानाजी सावंत यांनी बंद केली. ह्याला म्हणतात विकासाला आडवं येणं. अशा छोट्या छोट्या विकासाला हे आडवं येतात, लोकांना अडचणी निर्माण करतात. आणि ह्याच्यापेक्षा कहर त्यांनी काय सांगितलं की राहुल मोटे यांनी पंधरा वर्षामध्ये काय झक मारली. आपल्या मतदारसंघाची संस्कृती आहे की मी आतापर्यंत कुणावरही खालच्या पातळीवर टीका केलेली नाही आणि विरोधकांनी माझ्यावर कधी टीका केलेली नाही. याच्यामध्ये मतदारसंघातल्या लोकांना मला सांगायचंय की जरूर मी पंधरा वर्ष आमदार आहे, त्याच्यामध्ये दहा वर्ष सत्तेत होतो, पाच वर्ष विरोधी पक्षामध्ये होतो, परंतु तानाजी सावंत काय काल आणि आज आमदार झालेला नाही. साडेचार वर्ष त्यांचे विधानसभेचे संपलेले आहेत आणि तीन वर्ष विधान परिषदेचे, म्हणजे आठ वर्षापासून ते आमदार आहेत. त्या दोनदा कॅबिनेट मंत्री झालेत आणि दोनदा पालकमंत्री झालेत. मग अशी परिस्थिती असताना मला त्यांना विचारायचंय की बाबा तू दोन आठ वर्षापासून आमदार आहे, त्या दोनदा कॅबिनेट मंत्री आहे, दोन वेळेस पालकमंत्री आहे, मग आमच्या उजनीचं पाणी आजपर्यंत तुला मतदारसंघात जर आणता आलं नाही तर तू काय झक मारायला कॅबिनेट मंत्री झाला का बाबा? नुसतं हेच नाही, एमएससीबीचा मुद्दा, तू आठ वर्ष आमदार आहेस, दोन वेळेस कॅबिनेट मंत्री आहेस, दोन वेळेस पालकमंत्री आहेस, मग एक तरी तेहतीस केवी तुझ्याकडून का मतदारसंघात झालं नाही? एक तेहतीस केवी जर तुला होत नसेल तर काय झक मारायला कॅबिनेट मंत्री झाला का तू? तलावाचं तसंच, एक तलाव त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये आजपर्यंत केलेला नाही. तू दोन दोन वेळेस आमदार आमदार आहेस, आठ वर्ष सत्तेत आहेस, दोनदा कॅबिनेट मंत्री आहे, असं असून सुद्धा तुझ्याकडून एक तलाव तलाव होत नसेल तर कशाला झक मारायला तिथं आमदार झाला का बाबा तू? आम्हाला खालच्या भाषेत बरंच बोलता येतं, परंतु ती आमची संस्कृती नाही. कामाचं तर जाऊ द्या हो, महाराष्ट्रामध्ये यांची ओळख काय? खेकडा मंत्री, हापकीन मंत्री, वसुली मंत्री. साडेचार वर्षात मी ह्याच्यावर एकदाही भाष्य केलेलं नाही. विदूषक आहे त्याच्यावर काय आपण प्रतिक्रिया देणार? परंतु परवा बीडला मराठा समाजाबद्दल त्यांनी जो उल्लेख केला ते माफ करण्यासारखंच नाही. मराठा समाजाला आरक्षणाची खाज आहे म्हणतो, असं जर कोण वाक्य करत असेल तर ह्याला माफी नाही. आरक्षणाने तुमचं पोटा त्यांनी सांगितलं की काही लोक चाव्या देतात म्हणून मतदार भूमच्या जनतेनं गाव बंद केलंय. भूमची जनता सुज्ञ आहे, स्वयंस्फूर्तीनं त्यांनी ही दुकानं बंद केली होती. बी नाही. या ठिकाणी त्यांनी भाषणामध्ये सांगितलं की चाव्या दिल्या. भाषणामध्ये विकासाचं सांगण्यापेक्षा त्यांची भाषा काय होती, तानाजी सावंत हा उडत्याचा उडत्याची मोजणारा माणूस आहे. मला त्यांना सांगायचंय, अरे बाबा तुला जमिनीवर लोकांची भावना काय ही कळना आणि तू उडत्याचं मोजायला चालला. दोन हजार चोवीस ला हीच लोक तुझी आता माप काढणार आहेत, ही तुझ्या लवकरच लक्षात येईल बाबा. दुसरं काय त्यांनी सांगितलं की निवेदन द्यायला जी लोक आली ती लेझिम खेळत आली होती. लेझिम खेळणं कशाला म्हणते? लेझिम खेळणं हा शब्द प्रयोग करणं म्हणजे त्याला लाज वाटली पाहिजे. लोकशाही पद्धतीने तुला निवेदन द्यायला लोक आलेत आणि त्यांना तुम्ही म्हणता की ते लेझिम खेळत आलेत. त्याच्यामध्ये नागरिक होते, त्याच्यामध्ये पत्रकार होते, त्याच्यामध्ये व्यापारी होते आणि त्यांना लेझिम खेळत येतो म्हणतो. मला या ठिकाणी हे लेझिम खेळणं म्हणणे म्हणजे त्या आंदोलन करणाऱ्या लोकांचा अपमान आहे, भूमच्या शहरातल्या लोकांचा अपमान आहे. आणि ह्याच्याबद्दल तानाजी सावंत यांनी त्यांची माफी मागितली पाहिजे, नाहीतर भूमची लोक तानाजी सावंतलाच दोन हजार चोवीस ला रस्त्यावर लेझिम खेळायला लावतील. ही परिस्थिती लवकरच या ठिकाणी येणार आहे. परत त्यांनी काय सांगितलं, घराच्या बाहेर निघू देणार नाही. अरे बाबा, वेळ आल्यावर कळेल कोण कुणाला घराच्या बाहेर निघू देणार नाही. तुम्ही येता दुसऱ्या जिल्ह्यातून, तिथल्या लोकांनी तुम्हाला तुमच्या घरातून हाकललंय, तालुक्यातून हाकललंय. कृती आहे की मी आतापर्यंत कुणावरही विकासाला अडवू नका अशा पद्धतीचं सारखं तानाजी सावंत बोलतात. मी त्याचं एक विकासाला अडवायचं एक छोटंसं उदाहरण सांगतो, तो म्हणजे भूम बस स्थानकाचा. भूम बस स्थानक आहे त्या जागेवर झालं पाहिजे. हे तीन महिन्यापूर्वी व्यापारी, पत्रकार, नागरिकांनी निवेदन दिलेलं होतं की आहे त्या ठिकाणीच हे बस स्टँड झालं पाहिजे. तानाजी सावंत यांना तीन महिने होते ह्या लोकांना बोलवून घ्यायला, त्यांच्याशी चर्चा करायला, त्यातून मार्ग काढायला. परंतु त्यांनी कुणालाही बोलवलं नाही, कुणाशीही चर्चा केलेली नाही आणि अचानक एके दिवशी भूमिपूजनाला आले.
मी अशाच पद्धतीचा प्रसंग मी आमदार असतानाचा सांगतो. आपलं सेंट्रल बिल्डिंग गोलेगावला कलेक्टर साहेबांनी तिथं टेंडर काढलेलं होतं, तिथं शासकीय जमीन त्यांना मिळत होती म्हणून मला लोक निवेदन येऊन भेटले. त्यांनी मला सांगितलं की आम्हाला गोलेगावला सेंट्रल बिल्डिंग नकोय. त्या लोकांबरोबर शिष्टमंडळामध्ये सामील होऊन मी कलेक्टरकडे गेलो आणि कलेक्टरला गोलेगावचं आपलं सेंट्रल बिल्डिंग कॅन्सल करायला लावलं. दुसरी गोष्ट, तहसील कार्यालय हे देखील लोक म्हणाले आपलं तहसील कार्यालय सेंट्रल बिल्डिंग मध्ये नको, तिथं आपल्याला जायला यायला अडचण येते आहे, ठिकाणीच तहसील कार्यालय उभं राहिलं पाहिजे, अशा लोकांनी मला सांगितलं. त्या शिष्टमंडळामध्ये मी कलेक्टरकडे गेलो आणि आहे त्या ठिकाणीच आपण आपलं तहसीलचं कार्यालय ठेवलं, वेगळा निधी आणला आणि आहे त्या जागेवरच हे ऑफिस त्या ठिकाणी आपण सुरू केलं. अशी माझी काम करण्याची त्या ठिकाणी पद्धत होती.